नमस्कार, मी निलेश कुंभार, न्यूज नाईन मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, बदलापुरातलं बलात्काराचं प्रकरण काही थांबत नाही. मित्रांनो, आज देखील बदलापुरात एक प्रकरण घडलेलं आहे आणि आज आपण आहोत बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये आणि या ठिकाणी आपल्यासोबत आहेत बदलापूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर सर. यांनीच त्या आरोपीला अटक केलेली आहे. सर, नेमके काय सांगाल, आरोपी कोण आहे आणि आरोपीने या हा जो गुन्हा केला, आरोपीवर याआधी अशा प्रकारचे गुन्हे दाखल होते का?
आरोपीवरती गुन्हे दाखल नाही आहेत यापूर्वीचे. बळी पडलेली मुलगी आणि आरोपी यांचे गेली तीन चार वर्षापासून प्रेमसंबंध होते. इंस्टाग्राम, सोशल मीडियामार्फत त्यांची ओळख झाली होती. त्यानंतर ते एकमेकात प्रेम चालू होतं आणि ते प्रेम चालू असताना हा जो प्रकार घडला त्या मुलाच्या हातून, आरोपीच्या हातून, आणि त्यानंतर ओळखीच्या ह्याने तो ऑफेन्स झालेला आहे. आरोपी असा काय रेकॉर्डवरचा आरोपी वगैरे नाही आहे आणि हे दोन्ही घरच्यांना माहिती होतं की आणि त्यांना एकमेकांना माहिती असताना देखील हा प्रकार त्याच्यातून घडलेला आहे.
सदर मुलीवर ज्या बलात्कार झाला ती मुलगी आता नेमकी कुठे आहे?
तिचे सर्व वैद्यकीय तपासणी झालेली आहे आणि ती सुखरूप तिच्या आईवडिलांच्या ताब्यात आहे.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल. कॅमेरा पर्सन ऋतिक सोबत मी निलेश कुंभार, न्यूज नाईन मराठी.